नमस्कार, मी रोहन दसवडकर, मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या मी अलिशान असा ढेपेवाड्यामध्ये आहे आणि कारण देखील तितकंच खास आहे, कारण लवकरच स्टार प्रवाहावरती अ, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि त्याचे दोन प्रमुख कलाकार, अं, कलाकार म्हणण्यापेक्षा दो एक गोड कपल माझ्यासोबत आज इकडे आहे. गोड आणि तितकंच सृजन कपल आज माझ्या इथे माझ्यासोबत बसलाय, अ, सुमित आणि रेश्मा. हाय, कसे आहात दोघं?
हाय रोहन, छान, मस्त.
अ, खूप जास्त गोड दिसत आहे. ट्रेडिशनल वेअर अतिशय सूट करतोय दोघांना. एक तो आपला फील असतो ना, तो आज तुमच्यामध्ये दिसून येतोय. अ, काय सांगाल, माझा प्रश्न तुम्हाला असा आहे की अ, ज्यावेळेस तुम्हाला कळलं की ही अशी अशी मालिका येते आणि त्यासाठी तुमची निवड करण्यात येते, कास्ट तुम कास्ट तुम्हाला करण्यात येते, नेमकं काय त्यावेळेस डोक्यामध्ये होतं आणि काय फिलिंग होती, किती एक्साइटमेंट होती?
खूप जास्त एक्साइटमेंट होती, कारण अ, एक शो, एक खूप मोठा शो संपवल्यानंतर त्याच चॅनलकडनं, नंबर वन चॅनलकडनं पुन्हा एकदा आपल्याला एका मोठ्या शोसाठी विचारताय, तर एकतर मी खूप खुश झाले होते आणि दडपणही असं होतं की कारण ऑलरेडी एक शो केलाय, एक पॅरामीटर कुठेतरी सेट केलाय, तर आता दुसरा तेवढाच मोठा शो आहे, त्याहीपेक्षा एक जास्त मोठा शो आहे, कारण सुमित पुसावळे असू दे, उदय नेने, आशुतोष पत्की, अम, सविताताई आहेत, हे सगळ्या मोठ्या कलाकारांबरोबर मला काम करायला मिळतंय.
हम्म. केला. हम्म. येस.
त्यामुळे जबाबदारी आहे की अ, जे पॅरामीटर सेट केलं त्याला आणखीन थोडंसं अपग्रेड करा, थोडंसं मोठं करा.
हम्म. येस.
त्यामुळे एक्साइटमेंट, आनंद आणि खूप पोटात गोळा. आत्ता पण सकाळी जेव्हा आपला लॉन्च प्रोमो होतो तर माझ्या पोटात सतत गोळा आणि असं होत होतं मला. पण येस, हे कायमच माझ्यासाठी वर्क होतं.
हम्म.
अभ्यासात, शाळेत अभ्यासात असताना, कॉलेजमध्ये असताना म, नवीन नवीन नाटक वगैरे, आणि आता करिअरच्या ह्या टप्प्यात जेव्हा जेव्हा माझ्या पोटात गोळा आला तेव्हा आयुष्यात खूप बेस्ट घडलंय, तर इथे बेस्ट घडणार आहे. I hope.
म्हणजे पोटात गोळा येणं mandatory.
Yes, mandate it is mandatory.
<laughs> तू काय सांगशील सुमित?
अ, नाही, खरं तर अ, सुरुवातीला दडपण होतं, कारण एक अ, खूप माझ्या आयुष्यातलं एक टर्निंग पॉईंट ठरलेली एक सिरियल मी अ, अ, त्या सिरियलचा निरोप घेऊन नवीन अ, एक पाऊल उचलणार होतो.
हम्म. हम्म.
एक नवीन सिरियल मी करणार होतो, नवीन काम करणार होतो आणि एका नव्या रूपात मी प्रेक्षकांसमोर येणार होतो. तर ते दडपण होतं आणि सगळ्यात जास्त एक्साइटमेंट होती, कारण मला खूप चांगल्या कलाकारांसोबत काम करायला मिळणार होतं.
हम्म.
एका स्टार प्रवाह परिवारासोबत अ, मला कनेक्ट होता मला कनेक्ट व्हायचा होता आलं आणि अ, ती एक्साइटमेंट माझी एवढी वाढली होती की मी विदाऊट ब्रेक यांना जॉईन झालो आणि अ, हा.
होता आलं. हो, खरंच सुमितचं खूप कौतुक आहे.
म्हणजे विदाऊट ब्रेक मी जॉईन झालो लिटरली.
एक दिवसाचाही त्याला आराम नाही मिळाला.
हा, पण अ, नाही, जसं नवीन काम करायला आणि न- चांगल्या कलाकारांसोबत काम करायला एखादा कलाकार अ, जितका उत्सुक होतो तितकाच मी एक्सायटेड होतो आणि अ, खूप छान वाटलं ज्यावेळेस सेटवर आलो.
हम्म.
यांनी म्हणजे हे कदाचित दहा दिवस आधी यांनी कामाला सुरुवात केली होती, पण मला अजिबात यांनी जाणवू दिलं नाही की बाबा मी आजच आलोय सेटवर वगैरे.
हम्म.
अगदी खेळोमेळीचं वातावरण, अगदी घरासारखं वातावरण आणि सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सांभाळून घेतलं. पण जसं तू म्हणालास की काय दडपण किंवा किती एक्साइटमेंट, तर खूप जास्त दडपण होतं, पण तेवढीच एक्साइटमेंट पण होती.
ओके. माझा प्रश्न तुम्हाला तोच होता की अ, एका वेगळ्या पठडीतलं काम तू आता करतोयस, म्हणजे बाळूमामा घराघरामध्ये पोहोचलेत आणि त्याच्यानंतर आता ही भूमिका म्हणजे टोटली डिफरंट भूमिका आहे. तर तेच विचारायचं होतं की ती स्वीकारताना आणि साकारताना नेमकं किती गोंधळ उडालेला आणि किती जड गेलेलं तुला?
नाही, मला असं वाटतं माझा अजूनही गोंधळ उडतो काही काही सीन्स करताना
हम्म, हम्म,
आमचं.
किंवा हां म्हणजे आमचं दोघांचंही होतं ते, कारण ना गेली पाच वर्ष सातत्यानं ते काम करतोय आणि कुठेतरी आपण एखादी भूमिका इतके वर्ष करत असतो तर ती भूमिका काम म्हणून नाही तर आपण ते जगत असतो, ते कॅरेक्टर जगत असतो काम करताना, तर कुठं ते अंगवळणी पडलेलं असतं.
हम्म, हम्म.
पण नेहमी म्हणजे आता इथं ऋषिकेश रणदिवे म्हणून काम करताना ती जबाबदारी नेहमी घेतो की कुठेतरी बाळूमामांची छटा या कामात नाही आली पाहिजे किंवा जुन्या कामाची छटा या नवीन कामात नाही आली पाहिजे, म्हणून तो प्रयत्न असतो. पण दडपणी तितकंच असतं रे काय म्हणजे. पण माझं नशीब इतकं चांगलं, सहकलाकार इतके चांगले मिळाले, ते खूप सांभाळून घेतात, खूप सांभाळून घेतात.
हसते.
नाही खरंच आहे,
नाही, खरंच आहे.
हा.
खरंच आहे. म्हणजे सविताताई, नैनाताई, हा म्हणजे नैनाताई आणि परत प्रदीप सर आहे, उदय आहे, हो प्रमोद काका आहेत, हो सगळे सगळे इतके सांभाळून घेतात ना, नाही तू घे.
म्हणजे माझंही तेच आणि सगळ्यांचं तेच म्हणणं एकत्र. उदय असू दे, प- प्रमोद काका, सुनील काका आणि सिनियर्स पण आमच्या बरोबर ना आमच्या वयाचे म्हणून राहतात, कारण मेजॉरिटी सगळी आम्ही एका वयाची पोरं
हा हो
हम्म, हम्म,
आहोत, सात आठ जे पोरं आहेत आणि त्याच्याबरोबर हे चार जण आहेत ना, ते आमच्याबरोबरच मस्ती करत असतात, आमच्या वयाचे गप्पा मारत असतात आमच्या बरोबर.
वयाचं हो,
सो हे खूप छान आहे आणि मला अनएक्सपेक्टेड होतं की एका कुटुंबाला रिप्रेझेंट करणारा मी शो करतेय आणि प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाहून वेगवेगळी मोठी कामं करणारी मोठी माणसं, कलाकार मोठे माझ्यासोबत आहेत, तर हे कसं करायचं?
हम्म.
पण ते झालं रे, पहिल्या दिवशी जे झालं ते झालं. म्हणजे काही गोष्टींचा योगायोग असतो ना, आणि होत गेलं.
आणि ते होत गेलं आणि होत आहे.
योगायोग असतो तसाच, म्हणजे ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन आम्ही तसेच आहोत, सेम.
अ, तुमच्या भूमिकेबद्दल प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल तुम्हाला? म्हणजे नेमकी मालिकेमध्ये कशा प्रकारची भूमिका तू साकारतोयस आणि इव्हन तू?
खरं तर ही मालिकेचा मालिकेचा विषय असा आहे की एकत्र कुटुंब पद्धती असलेलं आहे रणदिवे घराणं आहे आणि रणदिवे घराण्यातला मी मोठा मुलगा जो कुटुंबाची जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने आणि सगळ्या गोष्टींचा विचार करून कुटुंबाची जबाबदारी पेलणारा मी, आणि मा जो त्यांचा जो बिझनेस आहे वगैरे ते सांभाळणारा तो, आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीवर प्रेम करणारा असा ऋषिकेश रणदिवे.
हम्म. जानकी, तू काय सांगशील रेश्मा? म्हणजे एक आदर्श सून तर तू या आधी देखील होती. स्टार प्रवाहाची आदर्श सून आपल्यासोबत आहे असं जरी म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. एक आदर्श सून तर तू आहेसच. पण आज रेश्माला या बाबतीत जास्त आनंद असेल की मेकअप आज तिने केलाय आणि प्रॉपर तयार होऊन ती आली. म्हणजे ते एक टेन्शन तिच्या मागे गेलंय की सगळीकडेच आम्ही तुला गेली अनेक वर्ष त्याच दीपा म्हणूनच बघत होतो, पण आता टोटली डिफरंट तू दिसतेस प्रेक्षकांना. नेमकं तुझ्या भूमिकेबद्दल काय सांगशील?
मी जानकीच्या भूमिकेबद्दल सांगते, पण मला ही गोष्ट पण क्लिअर करायला आवडेल की मला माझ्या मेकअपचा खरंच कंटाळा नाही यायचा. सुरुवातीला मला सवय नसल्यामुळे थोडंसं वाटलं, जड गेलं, पण नंतर नंतर मला त्याची इतकी सवय झाली की कुठेतरी त्या मेकअपमध्ये मी त्या मेकअपशिवाय जर स्वतःला पाहिलं तर मला असं व्हायचं की अरे हे, हे कसं, हे मी नाहीये.
हम्म, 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 हम्म,
सो ते इतकी ती भूमिका मी जगली आहे. आणि आता coming back to the Janaki, uh, Janaki प्रत्येकाला पेहरावावरनं वाटत असेल साडी नेसले, डोक्यावर पदर घेतलाय म्हणजे कशा प्रकारची साधी सोजवळ रडूबाई भूमिका आहे का, तर अजिबात असं नाहीये. आत्ताच्या दोन हजार चोवीस मधली ती मुलगी आहे, ती सून आहे त्या घरची. दहा वर्षाचा तिने संसार केलाय, एकत्र कुटुंब सांभाळलंय आणि ती शिकलेली आहे, डबल ग्रॅज्युएट, अ, स्टुडंट आहे, मे-, गोल्ड मेडलिस्ट आहे.
हम्म, हम्म,
आणि अशा एवढं सगळं अभ्यासू मुलगी आणि एवढं शिक्षण झालेली मुलगी जेव्हा फक्त कुटुंब सांभाळण्याचा निर्णय घेते तेव्हा तिची बॅकस्टोरी काय असेल, कसं असेल, तर जानकीला तुम्ही एपिसोड्समध्ये पहा आणि तुम्ही जास्त तिला जगा, अनुभव तुम्हाला कळेल.
हम्म. तुम्ही दोघं या आधीपासूनच एकमेकांचे मित्र आहात, म्हणून म्हण- याचा बेनिफिट तुम्हाला असं झालं असेल की काम करताना अ, तेवढं दडपण आलं नसेल. आम्ही आता इंटरव्ह्यू घेताना देखील तुमची नोकझोक बघत होतो की कशा प्रकारे मस्ती चालू होती. तर on set, off set, back set देखील असंच चालू असतं. कसा बॉन्ड वाढत चाललाय तुमचा?
नक्कीच नक्कीच. मला असं वाटतं एखादं अं, आपण म्हणतो ना की अं, आदर्श सून जसं तू म्हणालास तसं एक आदर्श कपल म्हणून जर आम्हाला रिप्रेझेंट करायचं असेल तर आमच्या दोघांमध्ये ते बॉन्डिंग दिसणं खूप महत्त्वाचं आहे आणि तो प्रयत्न आमचा आहेच आणि असणारही आहे.
हम्म, हम्म, हम्म. Yes.
पण आम्ही आधीपासून एकमेकांना ओळखतो, त्यामुळं ते प्रेझेंट करायला आम्हाला सोपं जात आहे आणि याच्या पुढेही जाईल, कारण आम्ही दोघे एकमेकांना इतकं सांभाळून घेतो सेटवर असताना, एखादं सीन करताना किंवा अं, एकमेकांना इतकं कम्फर्टेबल करून देतो की
हम्म, हम्म,
हो, म्हणजे एखादा सीन करताना टेन्शन येतो की कसं होईल रे सुमित,
एकमेकांना हा
हम्म.
होईल ग, करू ग, किंवा सुमित म्हणेल हे अशा प्रकारचा सीन नाही केला, होईल रे, करू रे, होईल.
करू का इतकं इतकं हा इतकं इझिली ते होऊन जातं.
इतकं मी इझी घेतो.
खोड्या कोण काढतं जास्त?
<laughs>
मी थोडीशी जास्त आउटस्पोकन असल्यामुळे मला ते एका साईडने माझा मेंदू स्क्रिप्ट वाचत असतं आणि एका साईडने मला कुरघोड्या सुचत असतात. सो त्यामुळे मज्जा येते. आणि हा रेसिप्रोकेट करतो, म्हणजे हा पण कमी नाही, साधा
हम्म.
नाही नाही नाही, मी खूप खूप नाही, मला ते कामाच्या वेळी.
दिसतो. बरोबर व्यवस्थित कुठे टोमणे मारायचे, सार्कॅस्टिक कुठे बोलायचं, कुठे एवढं कौतुक करायचं की समोरच्याला कळलं पाहिजे की आता गप्प बस हा, याचा अर्थ आहे आता बास खूप झालं.
<laughs>
हे सगळं सुमितला जमतं आमच्या.
तुम्हा दोघांना सगळ्यांनी उखाणे घ्यायला सांगितलेत, पण मी तेवढं प्रेशर आता तुम्हाला देणार नाहीये. एक टास्क आहे पण दोघांसाठी एक एक. अ, सुमितसाठी असा आहे की जो तुझा डायलॉग व्हायरल होत चाललाय, फेमस, प्रेक्षकांचं प्रेम देखील त्याला मिळतंय, की फक्त फॅमिली फुटली नाहीये, काच फुटले, तर तो एकदा प्रेक्षकांसाठी होऊन जा.
ओके. फॅमिली नाही, काच फुटली एवढंच. बाकी फ्रेम, बाकी फॅमिलीची फ्रेम आणि प्रेम दोन्ही मजबूत आहेत.
अप्रतिम. <laughs> आणि रेश्मासाठी एक टास्क असा आहे की अ, शीर्षक गीत, अतिशय सुंदर शीर्षक गीत आहे, त्याला तुझ्या आवडीच्या दोन ओळी प्रेक्षकांसाठी.
लागो ना कोणाची नजर, रोज घराची दृष्ट काढते.
Nice nice nice. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की अठरा मार्च पासून अ, सायंकाळी अ, साडेसात वाजता घरोघरी मातीच्या चुली या मालिकेतून आम्ही तुम्हाला भेटायला येतोय आपल्या लाडक्या वाहिनीवर म्हणजेच स्टार प्रवाहावर. तर अ, याआधी आमच्या कामाला तुम्ही खूप खूप प्रेम दिलं, यापुढेही या कामाला तुम्ही आम्हाला आम- आम्हाला अ, खूप प्रेम द्या, या मालिकेवर खूप प्रेम करा आणि पाहत राहा अ, आमची मालिका अ, स- घरोघरी मातीच्या चुली
स्टार प्रवाहावर संध्याकाळी सोमवार ते शनिवार साडेसात वाजता.
अठरा मार्च पासून.
येस, अठरा मार्च पासून. अ, जसं तुम्हाला याआधी प्रेक्षकांनी प्रेम दिलंय, पसंत केलंय, तसंच या मालिके थ्रू देखील तेवढंच आणि त्यापेक्षाही जास्त प्रेक्षकांचं प्रेम मिळू दे, अ, अशीच अ, मी प्रेक्षकांकडे अ, प्रार्थना करतो की त्यांनी तितकं प्रेम तुम्हाला द्यावं आणि मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you Rohan, thank you Marathi world, thank you.
Thank you, thank you, thank you so much. Thank you.